मी चक्क रात्रीच्या वेळी अफगाणिस्तानच्या एका शहरामध्ये फिरत होतो आणि तेही विदाऊट परमिट. आणि जे काही चित्र मी माझ्या डोक्यामध्ये अफगाणिस्तानबद्दल रंगवलं होतं ते चित्र पूर्णपणे चुकीचं कसं आहे हे आता मला माझ्यासमोर दिसत होतं. मीन्स मोकळे डाकळे रोड, सगळे दुकानं चालू, रंगीबिरंगी लाईट्स आणि मेन म्हणजे मागच्या दोन दिवसापासून हेरातमध्ये बिलकुल इलेक्ट्रिसिटी नव्हती. आणि हे जे काही लाईट्स तुम्ही बघतायत ना, हे सगळे जनरेटरवरती चालू आहे. युद्धापलीकडे देखील जग असतं याची प्रचिती मला आली होती. अर्थात अफगाणिस्तान आजही अनस्टेबल आहे, बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत इथे. आता पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये ते तुम्हाला सगळं कळणारच आहे. पण ज्या देशाने सातत्याने चाळीस ते पन्नास वर्षापासून युद्ध अनुभवलेलं आहे त्या देशाच्या एका शहरामधली ही परिस्थिती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे असं वाटत नाही यार मी अफगाणिस्तानमध्ये. It's totally different. जे आपल्याला दाखवलं जातं ना त्याच्या एकदम उलट आहे. It's a very different. अजून एक नवीन चौक आला यार, अ, चौक शारनव नावानी आहे आणि हा पण ब्युटिफुल आहे. ग्लोब लावला इथे त्यांनी मोठासा. आता तुम्ही जे काय बघत असाल ना न्यूजमध्ये, तर तुम्हीच विचार करा की किती गोष्टी खऱ्या असतात, किती गोष्टी खोट्या असतात. ते न्यूजमध्ये आपल्याला काही पण दाखवतात यार, पण ॲक्च्युली रियालिटी ही फार वेगळी असते जी मी इथे बघतोय माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी.